शेतकऱ्यांना नोटीस पाठवणाऱ्या बँकेचा, शेतकऱ्याला नोटीस पाठवणाऱ्या बँकेचा, शेतकऱ्याची कर्जमाफी, दिलेला शब्द पूर्ण करा, दिलेला शब्द पूर्ण करा.
शेतकऱ्याची कर्जमाफी न करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा.
शेतकऱ्यांना न्याय सरकारचं करायचं काय? या शेतकरी विरोधी समाने वागवणाऱ्या सरकारचा अरे जिंदाबाद जिंदाबाद.
ते ज्यावेळेस माझ्या लोकसभा कार्यक्षेत्रामध्ये आले होते त्या दिवशी सुद्धा उजनी या ठिकाणी मी त्यांना अतिशय नम्रपणे सांगितलं की देवेंद्रजी, ही कर्जमाफी देणं नितांत गरजेचं आहे. आम्ही काय दिलं, तुम्ही काय दिलं, तुमच्या सरकारनं काय केलं, आमच्या सरकारनं काय केलं हे बघत बसण्यापेक्षा आज शेतकऱ्याच्या हातात काय पडतंय याच्याकडे शेतकऱ्याचं लक्ष आहे. आणि म्हणून विरोधक सत्ताधारी हे राजकारण न करता मोठ्या मनानं तुम्ही त्या ठिकाणी कर्जमाफीची घोषणा आणि हेक्टरी पन्नास हजार रुपयाची घोषणा करा, आम्ही सुद्धा तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचू, अशा पद्धतीनं मी त्या दिवशी देवेंद्रजींना बोललोय आणि त्यांनाही या नोटिसाची प्रत पाठवली.
शिवसेना शिवसेनेनं होळी केली आज. कर्जमाफीचा मुद्दा उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यानंतरच तुम्ही लावून धरलाय. पुढच्या काळात कर्जमाफीसाठीचं आंदोलन कसं असणार आहे?
एक लक्षात घ्या, कर्जमाफीचा विषय ज्या दिवशी शेतकऱ्याच्या शेतात पाणी शिरून त्याचं शेत आणि त्याचं घर बेचारक झालं आणि काही शेतकऱ्यांनी आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं, त्या दिवशीपासून हा विषय आम्ही सातत्यानं लावून धरलाय. आणि अपेक्षा इतकीच आहे की आता याला राजकारणाचं स्वरूप न येता गरज त्या शेतकऱ्याची म्हणून, त्या शेतकऱ्याची नड म्हणून, त्या शेतकऱ्याला उभा करण्यासाठीची आवश्यकता म्हणून सरकारनं ह्या मागण्या पूर्ण कराव्या.
आता ज्या नोटीस
ची भूमिका आपल्याला सविस्तर सांगितलेलीच आहे, पण कालपासनं आपल्या जिल्ह्यातनं आपल्या माध्यमातनं खरं तर मी आपल्या सर्वांचा आभार मानतो की तुम्ही आपल्या जिल्ह्याच्या नोटिसा शेतकऱ्यांना आल्या, त्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवल्या, मुख्यमंत्र्यांपर्यंत गोष्ट केली. पण काल मुख्यमंत्र्यांनी आणि आजही प्रशासनानं असं सांगितलं गेलं की ह्या नोटिसा जुन्या आहेत, ऑगस्टच्या नोटीस आहेत असं सांगितलेलं, तर तुम्ही तुमच्या माध्यमातून ऐकलं. मला तुम्हाला एकच उदाहरण द्यायचं त्यातलं. हे शेतकरी आहेत बाळासाहेब सूर्यवंशी, इकडे त्यांचा आपल्याला पोस्टाचा मेसेज येतो, तर त्या पोस्टाचा मेसेज ह्या बुक झालेली आहे तेवीस नऊ पंचवीस ला पाठवली आणि सव्वीस नऊ पंचवीस ला यांना पोहोचली. हा टेक्स्ट मेसेज आहे, हे तयार तर कोण आणू शकत नाहीत.
प्रशासन एवढं कसं बोलू शकतं की जुन्याच नोटीस आहेत, म्हणजे स्वतःची जबाबदारी झटकण्यासाठी म्हणजे मुख्यमंत्री स्वतः काल बोलले की जुन्या नोटीस आहेत, मग सव्वीस सप्टेंबरला मिळालेली नोटीस जुनी असू शकते का? हाच प्रश्न आमचा सगळ्यांना. हा मेसेज आहे, हा पुरावा आहे, ते शेतकरी आहेत. मग तुम्ही एवढं बोलून जर जुन्या नोटीस आहेत म्हणून जर हा वेळ मारून न्यायचा किंवा कुठेतरी शेतकऱ्यांच्या जखमीवर मीठ चोळण्याचं काम सरकारच्या आणि प्रशासनाच्या वतीने होत असेल तरी दुर्दैवी आहेत. मुख्यमंत्री महोदयांना ज्यांनी चुकीची माहिती दिली त्यांचा सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी तपास घ्यावा आणि सप्टेंबरच्या सव्वीस तारखेला शेतकऱ्यांना नोटीस, एक उदाहरण आहे, मिळत असताना जर मुख्यमंत्री म्हणत असेल जुन्या नोटीस आहेत, सव्वीस सप्टेंबर जुनं झालं का?
ऑगस्ट महिन्यात बी अतिवृष्टी होती ना.
नाही नाही ठीक आहे, ऑगस्ट ऑगस्ट महिन्यापासून आपल्याकडे अतिवृष्टी सुरू झालेली आहे. चौदा ऑगस्टला पहिल्यांदा अतिवृष्टी झाली, त्यावेळेस समजा ऑगस्ट यांना जुना वाटत असेल, पण सव्वीस सप्टेंबर जुना आहे का? मग तुम्ही असं काय जुन्या नोटीस आहेत म्हणून जर कोण ह्याला कमी त्याचं गांभीर्य कमी करायचा प्रयत्न करत असेल तर हे मी ही संवेदनशील किती आहेत शेतकऱ्यांविषयी हे दिसून येतं. आणि मुख्यमंत्र्यांना आमची एवढीच विनंती आहे की तुम्ही अजून वेळ घेताय. खरं तर कालच्या कॅबिनेटमध्ये आशा होती की काल निर्णय होईल, जाहीर होईल. आता ऑगस्ट महिन्याचं, जून ते ऑगस्ट महिन्यामध्ये जी अतिवृष्टी झाली होती त्याचे पैसे आले, त्याचं वाटप सुरू आहे, ते आठ हजार पाचशेनेच आले. ते पैसे खरं तर आपण पंजाबप्रमाणे मागणी केली होती त्याप्रमाणे काहीतरी होईल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती, पण दुर्दैवानं त्या साडेआठ हजार रुपये म्हणजे चौतीसशे रुपये एकर प्रमाणेच पैशाचं वाटप सुरू आहे. मग कधी घेणार शेतकऱ्यांच्या बाबतीत निर्णय सरकार? मला एवढं सांगायचं की तुम्ही जुन्या नोटीस आहेत, आम्ही बँकेवर कारवाई करू, काय केली कारवाई हाही प्रश्न विचारायचा. दाखवा एका बँकेवर गुन्हा दाखल केलेला नोटिसा पाठवल्यामुळे. जिल्हा मध्यवर्ती बँकेसारखी बँक सुद्धा कालच आम्ही माहिती घेतली की तेराशे एकोणसत्तर शेतकऱ्यांवर एकशे एकची कारवाई प्रस्तावित केली. मग हे काय एकशे एकची कारवाई नंतर जप्तीच होते शेतकऱ्याच्या जमिनीची.
आंदोलन करणार आहे.
आम्ही आता सांगतो, आज जाळलेला आहे, आम्ही मुख्यमंत्र्यांना नोटिसा पाठवणार आहेत. आणि इथून पुढं जर बँकांनी कुठल्या बाबतीत जर असं चुकीचं पाऊल उचललं तर आम्ही आमच्या स्टाईलने त्यांना उत्तर देऊ. आणि बँकांना तुमच्या माध्यमातून एवढंच सांगायचं, प्रशासनाने सांगितलं होल्ड करायचं तरी रोज शेतकऱ्यांचे फोन येतात, अकाउंट आमचे होल्ड काढलेले नाहीत. तर सरकारला विनंती आहे की तुम्ही एकच राज्य स्तरावरनं स्टँडिंग इन्स्ट्रक्शन द्या आणि सगळ्या शेतकऱ्यांचे, सगळ्या बँकाचे जे अकाउंट होल्ड केलेले आहेत थकबाकीचे, प्रत्येक शेतकऱ्यांना जायचं त्या ठिकाणी मॅनेजरच्या मागं लागायचं, साहेब विनंती करायची माझा अकाउंट होल्ड करून द्या. आता शेतकऱ्याला शेत सोयाबीन करायला मजुरी द्यायला पैसे नाहीत आणि त्याचे अकाउंट होल्ड आहे, त्याच्या खात्यावर जे पैसे जमा झालेले असतील थोडे बहुत पाच दहा हजार ते सुद्धा काढायला त्याला मुभा नाही. हे कुठली पद्धत आहे? हे हुकुमशाहीच्या पुढची पद्धत आहे. आज जरी सरकारनं संवेदनशीलपणे वागून त्या अकाउंट होल्ड काढायचं, एकाही शेतकऱ्याला जाऊन तिथं विनंती करायची वेळ येऊ नका. एवढं वाईट होऊन सुद्धा शेतकऱ्याला अर्ज द्या म्हणतात बँकेत, आम्ही परत पैसे भरू, हे कशाला? अकाउंट एक स्टँडिंग इन्स्ट्रक्शन द्या, सगळ्या बँकेचे जे अकाउंट होल्ड केलेले आहेत हे सगळे अकाउंट अनहोल्ड करायचे मुख्यमंत्र्यांनी आदेश द्यावेत आणि त्याप्रमाणे कारवाई व्हावी. नुसतीच मीडिया पुढे आदेश देऊन ते होणार नाही, प्रत्यक्ष आदेश देऊन त्याची अंमलबजावणी करण्याचं काम सरकारचं आहे.
नवीन नोटीस.